वारकरी संप्रदायाच्या लहान लहान गोष्टींची काळजी घेणारा व ग्रामीण भागातून पायी चालत पंढरपूरला येणाऱ्या माय माऊलींची काळजी घेण्यासाठी स्वतः पंढरपुरात जाऊन परिस्थितीचा आढावा घेणारा संवेदनशील मुख्यमंत्री आजवर महाराष्ट्रानं बघितला नसेल. उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रभरातील विठ्ठल भक्त पंढरपुरात जमणार आहे. या विठ्ठल भक्त वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये व त्यांना सर्व सुविधा योग्य प्रकारे मिळाव्या यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या दिवसांपासून पंढरपुरात तळ ठोकून होते व सर्व कामांचा आढावा स्वतः घेत होते. एवढंच नाही तर मुख्यमंत्री संत निळोबा रायांच्या दिंडीत स्वतः सहभागी झाले व त्यांनी वारकऱ्यांसोबत पायी वारी सुद्धा केली. वारीत पायी चालणारे ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ठरले. खरंच महाराष्ट्रानं एवढा साधा, आपल्या लोकांमध्ये राहून त्यांच्यासाठी काम करणारा व चोवीस तास त्यांच्याच भल्याचा विचार करणारा मुख्यमंत्री आजवर बघितला नव्हता. देवा पांडुरंगा, तुझ्या भक्तांची अशी काळजी घेणारा हा मुख्यमंत्री नेहमी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहो हीच यंदाच्या आषाढीला तुझ्याकडे मागणी आहे.